सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. वर्षातली पहिलीच अमावास्या म्हणजे मौनी अमावास्या. ही अमावास्या रविवारी आहे. शनिवारी रात्री जवळजवळ एक वाजता ही अमावास्या लागते आणि रविवारी रात्री एक वाजेपर्यंत ही अमावास्या समावत समाप्त होते. तर पूर्ण रविवारचा दिवस ही आपल्याला मौनी अमावास्या म्हणून साजरी करायची आहे. आता ही मौनी अमावास्या ह्या दिवशी काय केल्याने आपल्याला सुख, शांती, घरात ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी किंवा आपली मनातली इच्छा एखादी पूर्ण करायची असेल तर त्यासाठी काय करावं किंवा मौन व्रत कसा करावा, संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओतून तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. बऱ्याच लोकांना माहिती आहे की ह्या दिवशी स्नान आणि दान ह्या दोन्ही गोष्टींना खूप महत्त्व आहे. तर तुम्हाला जर का तुमच्या घराच्या आजूबाजूला जवळपास कुठेही नदी असेल तर नदीत म्हणजे मोठ्या नदीत जाऊन स्नान करणं खूप गरजेचं असतं. तुम्हाला जर जमलं तर नक्कीच हे करू शकता किंवा ह्या दिवशी तुम्ही दीपदान सुद्धा करू शकता. दीपदान सुद्धा कसा करायचा आहे ते सुद्धा पूर्ण माहिती ह्या व्हिडिओत तुम्हाला मी देते. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. आता सकाळीच आपल्याला मौन व्रत करायचा आहे. हा मौन व्रत करा कशासाठी करायचा आणि कसा करायचा? आता हा मौन व्रत तुम्ही सकाळी बघा, आज रात्री झोपतानाच तुम्हाला काय करायचं आहे, अलाराम लावायचा आहे, सकाळीच उठायचं आहे. पतीला, मुलांना, ज्यांना कोणाला करायचं असेल त्यांनी सुद्धा केला तरीही चालेल, परंतु तुम्ही उठल्यावर आपण बघा, आपण उठलो की आपल्या पतीला उठवतो, आपल्या मुलांना उठवतो, तर ह्या दिवशी तुम्ही हाक मारून उठवू नका, भले असं हात लावून उठवू शकता. उठल्याच्या नंतर आंघोळ करा. अगदी जेवढा वेळ तुम्हाला शांत राहता येईल. मौन म्हणजे बघा, मौन मौनी अमावास्या म्हणजे ह्या दिवशी मौन हे शब्द ह्या अमावास्येच्या नावातच दडलेला आहे. ह्या दिवशी मौन व्रत करायचा असतो. मौन व्रत शक्यतो कोणी करत नाही, कारण आपल्याला बोलायची खूप सवय असते, परंतु हा जो व्रत आहे हा मौनी अमावास्येच्या दिवशी नक्कीच करावा. मग तो अर्धा एक तासाचा का होईना, परंतु नक्कीच करा. सकाळी उठल्यापासून तुम्हाला जितक्या जास्त वेळ शक्य होईल की कोणाशीही काहीही बोलणार नाही तितक्या जास्त वेळ तुम्ही हा मौन व्रत करू शकता. अजून एक गोष्ट, आता जर का तुम्हाला अचानकच मौन व्रत करायची इच्छा झाली आणि घरात कुणाला माहिती नाही तर तुम्ही का बोलत नाही हा मोठा प्रश्न पडतो की काय झालं असेल. तर काय करायचं, तुम्ही फक्त व्हॉट्सअपवर बोलू शकता किंवा तुम्ही लिहून एखादी गोष्ट लिहून सांगू शकता. तर त्यामुळे एकतर रात्री झोपताना तुम्ही कल्पना द्या घरात की माझं उद्या काही क्ष काही टायमासाठी मौन व्रत आहे, किंवा चिठ्ठी लिहून तुम्ही सांगा की आज माझा मौन व्रत आहे, मला जेव्हा वाटेल तेव्हा मी नक्कीच तुमच्याशी बोलेल. बाकी सगळे कामं तुम्ही नक्कीच करू शकता. आता मौन व्रत म्हणजे कसा करायचा? मौन व्रत ह्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे, परंतु मौन व्रत करत असताना तुम्हाला भगवंताचं नामस्मरण करणं खूप गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल नामस्मरण कसं करायचं, मोठ्याने करायचं का? तर नाही. मौन सांगितलं म्हणजे आपल्याला एकही शब्द बोलायचा नाही, फक्त आपल्याला मनातल्या मनात नामस्मरण करायचं आहे. ह्या दिवशी कुठल्याही भगवंत म्हणजे कुठल्याही देवांचं तुम्ही नामस्मरण करू शकता. एखादा विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्रनामावली ह्या कुठल्याही पद्धतीची तुम्ही जी पण तुम्हाला आवडती सेवा आहे ती सेवा तुम्ही मनातल्या मनात नक्की करू शकता. आता किती वेळ करायचा, जितकं जास्त वेळ तुम्हाला करता येईल तितकं जास्त वेळ करा. का करायचा? तुम्हाला जर का तुमची एखादी मनातली इच्छा पूर्ण होत नसेल, खूप वर्षापासून तुमच्या मनात दाटलेली एखादी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी सुद्धा हा मौन व्रत अतिशय तुम्हाला लाभदायक ठरू शकतो. त्यामुळे हा मौन व्रत तुम्ही नक्कीच करा. आता संध्याकाळी तुम्हाला दीपदान कसा करायचा आहे? संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला उत्तरेला एक दीपदान करायचं आहे. जो दिवा तुम्हाला फक्त राईच्या तेलाने, सरसो ऑइल ज्याला आपण म्हणतो, राईचं तेल, त्या राईच्या तेलानेच प्रज्वलित करायचं आहे आणि पिंपळाच्या झाडावर, पिंपळाच्या झाडाखाली. शिवाय ज्या वेळेला तुम्ही नमस्कार कराल त्यावेळेला अमावास्या आहे, त्यामुळे अमावास्येच्या दिवशी आपण पिंपळाला टच करत नाही, त्यामुळे लांबूनच नमस्कार करा आणि हे दीपदान तुम्ही तिथे करू शकता. आता ह्या दिवशी तुम्हाला अजून काय करता येईल, तर ह्या दिवशी तुम्हाला सकाळीच उठल्याच्या नंतर एखाद्या नदीत म्हणजे एखाद्या नदी जवळ, तुमच्या घराच्या जवळ नदी नसेल तर स्नान करत असताना थोडंसं पंचगव्य आपल्या आंघोळीच्या पाण्यात घालून तुम्ही त्या आंघोळीच्या पाण्यात घातल्याच्या नंतर त्या पाण्यात तुम्ही आंघोळ करू शकता. किंवा तुमच्याकडे जर का गंगाजल असेल तर गंगाजल सुद्धा ह्या दिवशी तुम्ही पाण्यात घालून त्या पाण्याने आंघोळ करू शकता. ह्या विविध प्रकारच्या गोष्टी आपण ह्या दिवशी करू शकतो. त्याचबरोबर ह्या दिवशी आपल्याला जेवढं जास्त जमेल तेवढं जास्त मौन व्रत ठेवून कुठल्याही देवांची सेवा करायची आहे. तुम्हाला व्रताची, दानाची आणि स्नानाची ही तिन्ही माहिती मी अगदी थोडक्यात दिलेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.